नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पालकांच्या या सवयीमुळे मुलांच्या भविष्याला पोहोचू शकतो धोका, त्यामुळे वेळीच यामध्ये बदल करा. आता कोणत्या आहेत त्या सवयी? आज आपण पालक करत असलेल्या अशा काही चुकांबद्दल जाणून घेणार आहोत ज्या त्वरित आपण टाळायला हव्या आहेत. मग आता त्या नेमक्या कोणत्या आहेत? तर प्रत्येक पालकाची तक्रार असते की त्यांची मुलं नीट जेवत नाहीत, अभ्यास करत नाहीत किंवा खूप मस्ती करतात. आजच्या या व्यस्त वेळापत्रकात मुलांना हाताळणं सोपं नाही आणि अशा परिस्थितीत पालक अशा चुका करतात ज्यामुळे मुलांच्या भविष्यावरती निश्चितच परिणाम होतो. आज आपण पालक करत असलेल्या अशा काही चुकांबद्दल जाणून घेणार आहोत ज्या त्वरित आपण टाळायला हव्यात. त्यामधील सर्वात मोठी चूक म्हणजे आजकाल पालक आपल्या मुलांना मैदानात खेळायला पाठवण्याऐवजी स्मार्टफोन, टॅबलेट किंवा लॅपटॉपवरती गेम खेळू देतात. अशा परिस्थितीत स्क्रीन जास्त वेळ वापरल्यामुळे मुलांच्या डोळ्यांवरती वाईट परिणाम होतो. त्याबरोबर मुलांचे शारीरिक आणि मानसिक आरोग्यही बिघडते. मुलांचा प्रत्येक हट्ट पूर्ण करणेही त्यांच्या भविष्यासाठी घातक ठरू शकते. आजच्या काळामध्ये आपली शक्ती आणि वेळ वाचवण्यासाठी पालक आपल्या मुलांचा प्रत्येक हट्ट पूर्ण करतात. अशा परिस्थितीत मुलांना त्यांच्या भावनांवरती नियंत्रण ठेवण्याचे तंत्र माहीत नसते आणि ते योग्य आणि चुकीचे यामध्ये काही फरक करू शकत नाहीत. मुलांच्या चुकीवर पालक त्यांना ओरडतात असे अनेकदा दिसून येते. असे केल्याने मुलांच्या मनामध्ये भीती बसते आणि ते पालकांपासून काही गोष्टी लपवू लागतात. प्रत्येक गोष्टीवरती मुलांना ओरडण्याऐवजी त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करा. पालकांच्या रागामुळे किंवा रागीट स्वभावामुळे सुद्धा मुलं तापट स्वभावाची बनतात. मुलांबाबत पालकांची आणखीन एक मोठी चूक ती म्हणजे त्यांचा इतर मुलांशी तुलना करणं. असे करणे टाळले पाहिजे, कारण सर्व मुले ही सारखी नसतात आणि प्रत्येकांमध्ये काही चांगले किंवा वाईट गुणही असतात. सतत इतरांच्या बरोबर जर आपण मुलांची तुलना करू लागलो तर आपल्या मुलांची मनंही दुखावली जातात. मुलांना समजावून सांगण्यासाठी त्यांना ओरडण्याऐवजी काही नियम बनवले जाणं खूप गरजेचं आहे. उदाहरणार्थ, जर तुमच्या मुलाला जंक फूडची आवड असेल आणि तुम्हाला ही सवय बदलायची असेल तर तुम्ही स्वतः जंक फूडचे सेवन करू नका आणि त्यासाठी जंक फूड आठवड्यातून किंवा 10 दिवसातून एकदाच खाणे असा नियम बनवून घ्या आणि हळूहळू ही सवय बंद करा. अनेकदा पालक ही चूक करतात की ते त्यांच्या मुलांसोबत सर्व निर्णय स्वतः घेतात मुलांच्या बाबतीतचे. असे करण्यापेक्षा मुलांना काही निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य द्यायला हवे. त्यामुळे मुलांमध्ये विचार आणि समज विकसित होईल आणि त्यांची सृजनशीलताही सुधारेल.
फार फार तर काय होईल की ते कदाचित त्यांनी घेतलेल्या निर्णयावरती अपयशी ठरतील, पण त्यातून त्यांना एक अनुभव मिळेल आणि ते स्वतः शिकतील की योग्य काय आणि अयोग्य काय. त्यामुळे त्यांचा आत्मविश्वासही या ठिकाणी वाढणार आहे. त्यामुळं पालकांनी अगदी पॅम्परिंग राहूनही चालणार नाही. त्यासाठी मुलांना थोडासा स्पेस देणं आणि त्यांना समजून घेणं हे सुद्धा या ठिकाणी गरजेचं आहे. I hope की या काही चुका आपण जर टाळल्या तर कदाचित आपण एक स्मार्ट पॅरेंटिंग करू शकू असं मला या ठिकाणी वाटतं. धन्यवाद.